आणि भविष्यात आणखी बऱ्याच काही योजना येणार आहेत त्या, अशी एक बातमी आली. आता नेमक्या काय त्या योजना आहेत त्या मी तुम्हाला त्या योजनेची यादी वाचून दाखवतो. पण अट मात्र ती एकच आहे, ती म्हणजे फक्त योजना ही लाडका असणाऱ्यांसाठी आहे. जे लाडके नाहीत त्यांनी त्याचा नाद करू नका. नेमके ती योजना काय आणि काय काय आहे ती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. लाडका जावई योजना 11,000 रुपये, लाडकी सून 11,000 रुपये, लाडकी सासू 5,000 रुपये. लाडकी असेल तर जी सून सासूला भांडते त्यांच्यासाठी योजना नाही. लाडका सासरा 6,000 रुपये, लाडकी मुलगी 6,000 रुपये. जर तुमच्या गाडीचा ड्रायव्हर लाडका असेल तर त्याला 6,000 रुपये आणि लाडकी कामवाले असेल तुमच्यात तर तिला 5,000 रुपये. अशा प्रकारे आणखी योजना येणार आहेत म्हणे, पण आठ ते एकच आहे, लाडका असेल तर ती योजना आहे. बघा पटतंय का ते.